नमस्कार. अ, चांगल्या पद्धतीने ट्रेडिंग करून प्रॉफिट करायचं आहे, मोठं व्हायचं आहे, वेल्थ क्रिएट करायची आहे, पोर्टफोलिओ बनवायचे आहेत, मोठा माणूस व्हायचं आहे, राईट? सगळ्यांच्या अपेक्षा असतात या. त्यासाठी काय लागतं? तर काही लोक म्हणतील की त्यासाठी अमुक हे पाहिजे, हे टूल पाहिजे, शिकलं पाहिजे, अ, अ, काही पण बरेचसे अ, म, गोष्टी आहेत त्या हव्या आहेत, मग करता येईल आपल्याला. त्यापेक्षा जास्त महत्त्वाची गोष्ट काय माहिती आहे का? तुमची भीती जाणं ट्रेडिंगबद्दलची. मी हजारो लोकांना भेटतो, लोक भेटतात येऊन मला. प्रॉब्लेम काय होतो की सगळ्याच चेहऱ्यावर एक भीती असते की सर माझे कष्टाचे पैसे आहेत, लॉस तर होणार नाही ना, जाणार तर नाहीत ना, किंवा मग मला प्रॉफिटच होईल ना. बघा, सगळ्यात इम्पॉर्टंट काय असतं की अ, डर के आगे जीत आहे, हे हे सगळ्यात मेन प्रिन्सिपल आहे. आणि हे माइंडसेट नसतं म्हणूनच लोक लॉस करतात. ठीक आहे, WealthBoost आहे, WealthBoost Magic Auto indicator आहे, आम्ही आहोत, तो विषय आहेच आहे, तो काय त्यात काय दुमत नाही आहे, आम्ही तुमच्यासोबत कायम असणारच आहोत. बट तुमचं माइंडसेट डिसाईड होणं फार इम्पॉर्टंट आहे. रिस्क घेणं आणि कॅल्क्युलेटेड रिस्क घेणं ह्यामध्ये खूप फरक आहे. रिस्क घ्यायची नाही आपल्याला, आपल्याला घ्यायची कॅल्क्युलेटेड रिस्क. दहामधले दोन तीन ट्रेड लॉस होणार, ऑफकोर्स व्हॅलिड येते, म्हणजे मार्केट कंटिन्यू वर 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 जात नसतं किंवा कंटिन्यू खाली पण येणार नाही, झिगझॅग मोड असतो, बरोबर की नाही? मग मार्केट ओव्हरबॉट होतं, मग खाली येतं, मग ओव्हरसोल्ड होतं, मग वर जातं. तर त्या पद्धतीने एखाद दुसरा दिवस आपला नसू शकतो, दहामध्ये दोन ट्रेड आपले नसतील दहामधले, ओके, ते ॲक्सेप्ट करण्याची वृत्ती येणं फार इम्पॉर्टंट आहे. थोडा जरी लॉस दिसला तरी आपण पॅनिक होतो, किंवा लॉस कधी कधी लॉस बुक पण करावा लागतो. Yes, of course stop loss पण ट्रिगर होतील, दहा बारा पंधरामधला एखादा ट्रिगर होईल ना स्टॉप लॉस, तर ती तयारी पाहिजे. आणि पैसा पैशाला खेचतो ही मी नेहमी सांगत असतो. सो डर के आगे जीत आहे. तुम्ही हे माइंडसेट करा, तुमच्याकडून होत नाही आहे तुम्ही आम्हाला सांगा, आम्ही तुमचं माइंडसेट तयार करू, सेट करू. कारण सक्सेस आपल्यासाठी आहेच, आपल्याला मोठं व्हायचंच आहे, पण हे माइंडसेट करणं आपल्याला इम्पॉर्टंट आहे. घाबरू नका, घाबरायचं नाही आहे आपल्याला, घाबरायचं नाही आहे. सगळ्यांच्याच कष्टाचे पैसे आहेत, असं नाही की तुमच्याच फक्त कष्टाचे पैसे आहेत. बट मनी मॅनेजमेंट जे आहे, स्ट्रेस मॅनेजमेंट जे आहे ते आपल्याला करायचं आहे. आणि सोपं केलेले आपण WealthBoost आहेच आहे, बट अपार्ट फ्रॉम that तुमचं हे तुम्ही फोकस असणं फार इम्पॉर्टंट आहे. तुम्ही तुमचं माइंडसेट तयार असणं फार इम्पॉर्टंट आहे की येस मार्केट आहे, दहामध्ये दोन ट्रेड लॉस होणार, ओके, नो प्रॉब्लेम. हे हे जी सहजता आहे ना ती येणं फार इम्पॉर्टंट आहे. आणि यासाठी कनेक्टेड राहा आमच्याशी, WealthBoost Services Private Ltd शी. Channel subscribe केला नसेल लगेच क्लिक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. आपण नेहमी भेटत राहणार आहोत, अशा छान व्हिडिओ तुम्हाला मिळतील. आणि हा व्हिडिओ कसा वाटला जरूर कळवा. आणि स्काय is the limit आहे आपल्यासाठी, नेव्हर एंडिंग आहे. आपल्याला खूप मोठं व्हायचं आहे आणि आपण एकत्र मोठे होऊयात. Thank you, धन्यवाद.